आताच खाली आल्या बिल्डिंगमध्ये. ब्लॉग कालचा ब्लॉग कंटिन्यू करतोय आणि खाली आल्या आल्या यावेळी मला पक्का माखवले. आता सर्व गेल्या बिल्डिंगमध्ये, आता मी पण जाता बघता आता यांची मस्ती. जय संची पण उघडी गँग तयार झाले, सर्व बॉडी बिल्डर तयार हन. वाकड्या तुझा तो फोटो करू का व्हायरल? दे रे तुझी पण पोस्ट दे. साई तुझी पोस्ट दे.
ए आमच्या साईला नाही व्हायरल नाही करायचा.
डेंजर आहेत पोरा, फुल मस्ती. ए तुमचे शर्ट का काढला तुम्ही पण?
हे
बरोबर आहे.
आम्ही आमचे कपडे
चड्डी गँग. आज कुठे जायचा मग फिरायला? रिसॉर्टला जाऊया आज. आपल्या नयनमालीला म्हणजे होली खेळायची नाहीये म्हणून, नाहीतर तो पण आला असता. म्हणून मी व्लॉग कंटिन्यू करतोय. इकडे फुल फायरिंग चालू आहे. इकडे मुलींची एक गँग आहे, इकडे यांची गँग आहे. कोणला पकडता तुम्ही? आणि आपल्या आगरी ट्रेकर्सचे दोन मेंबर. काय करता तुम्ही?
चिकन आणायला.
चिकन
हे बघ आमचा हात चिकन आणायला.
शान मारीला तुला भैया जाम. इकडे पोरीना पण जाम माखवले यांनी. आता बघू, आमचे दोन मेंबर अजून यायचं बाकी आहे, गोचू आणि प्रथमेश यांना आल्या यायला पक्का माखू आपण.
कळलं ना ते?
आला हर्षलला प्रथमेशला मागवला पण आम्ही द्यायला दे.
कुठे आलं? कुठे आहेत ते? आल्यान अजून मला भेटलं नाही, मला भेटू दे फक्त त्यांना लोलोता इथं.
मारा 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 मारा
तुम्ही बघा फक्त, कंटिन्यू करा व्लॉग तुम्ही.
मारा मार ना मार ना ए मार ना.
आज पूर्ण दिवस फुल धमाल करू.
माझा निशाणा दाखव त्यांना.
चल चल तुझा निशाणा कुठे मरत?
हे बघ
<laughs> होली बोलला तर फुल अशीच मजा. आम्ही पहिले आमच्या बिल्डिंग वरून पण आखी पब्लिक रस्त्यावरून जायची, फुल वरतून पिशव्या पिशव्या फेकायचो, रास मजा यायची. कंटिन्यू करा व्लॉग, तुम्हाला रास मजा येईल. मेंबर पण आले आणि याची चावी बंद कर पाहिले. याला माखवा बका. अजून गोचू यायचा बाकी आहे, गोचूला येऊ दे फक्त.
हे गोचूला का नाही आणला मग? काय यार.
हे दे मला पण दे थोडासा. याचा कलर घेऊन यालाच माखू बका. आमर
प्रथमेश हॅपी होळी. चल तिथे जाऊया.
आज रास धमाल करू, रास म्हणजे रास धमाल करू.
आता काही नाही, मला जाऊन द्यायचं कुठं जाऊ?
का बोलशील आज? कुठं जाऊ दे या. अजून पैसा पण चालू होला ना यार, या मोबाईलची माझी वाट लावून ठेवतान.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
आता एकाला माखवाला चालल्यान नवरत्न तेल फुल.
थांबा जरा, आम्ही नंतर आमची होली खेळून झाली ना, तुम्ही आमच्या आंघोळ करा. थांबा वरतून. सही, एक नंबर. हे अशा एक स्माइल दे ना इकडे बघ ना. टँगो चार्ली बनले
नाही काढायचं.
आणि मला का बनवले हवी.
थांब ना ए.
आता पब्लिकला थंड करता शॅम्पू आणि जरा तेल लावून. हे प्रथमेश, अरे काय करता प्रथमेश?
कलर कुठं? रोशनी दे इकडे, रोशनी.
हे हळद लावा सर्वांनी.
नाकान वास येतो, थांब येतो लय.
चला आता घाला का
आमची पतू नवरी सोडून जाईल आम्हाला.
तोंड उघड बिक्या, तोंड उघड.
रोहित शॅम्पू
अरे तुला
हे विक्या इकडे ना
बघू जरा काय कॅमेरा कसं दिसतं, दाखव ना मला तर दाखव मला कसं दिसतं, मला कसं थांब ना,
बघ, जाम भारी दिसतोय प्रतीक, तू जाम भारी दिसतोय. मग तू सर्वांना माखवतोय सर्वांना. आता यालाच माखवा बका. हे कॅमेऱ्यान पण तुम्ही दिसत नाही रे नीट.
दे ना रोहित, औषध दे.
थांब ना. ए ए यो यो कला गोरा बजे
पडेल तो, औषध दे, औषध दे.
काय यार मी काला झाले.
याला याला जे चष्मा कर.
थांब थांब थांब, एक मिनिट थांबा, एक मिनिट. ते
थांबा मी मी बात नाही. भैया तेल टाक, तेल टाक.
अरे तुम्ही शॅम्पू पण टाकले, तेल पण टाकले, अजून काय करता?
ए पत्या
डोलो बंद कर, डोलो डोलो बंद कर. म्हणून आता तोंड धुवायचाच नाही, आता कोण मागवायला येणार.
कोणला सोडणार नाही मी. काही आताच कलर घेतले आणि फुल कालं बिलं तुम्ही वाटोला लावले सर्व सर्वांचा पूर्ण काला काला करून ठेवले. आणि येल्लो कलर घेतले, आता येल्लो कलर लावता स्वतःलाच. पिवला शेर बनवतो आता स्वतःला. आज सर्वांना वडापाव फ्री भेटेल, म्हणजे AAGRI TREKKERS मेंबर्सला फक्त.
हलू मार थोडाच मारतोय तो.
ताई आज सर्वांना वडापाव फ्री देणार ना?
वडापाव बिडापाव सगळा सोबत.
ब्लॉक मध्ये घेताय का आम्हाला?
हो, तुम्हाला व्लॉग मध्ये घेतोय.
तुम्ही वाटतं आमच्या वडापाव का? एक मिनिट, वडापाव देऊ द्या.
तुम्ही नवरात्रीना पण सर्वांना वडापाव देणार होते, आता तरी द्या सर्वांना वडापाव.
ते गेला तेव्हाची ऑफर.
आहे काय प्रथमेश काय बोलणार यार?
आणि तुम्ही आले नाही तेव्हा. आता मागून जाऊ ना नवरात्रीचा बदला आज घेऊ.
टँगो चार्ली.
सांगा आमच्या वडापावच्या ताई.
हा या सुनीलच्या ताई आहेत, यांच्याकडे वडापाव खायला या. दहा रुपयाला वडापाव आहे.
मी वहिनी आहे.
तुम्ही वहिनी आहेत, या ताई आहेत.
एक वडापावर एक वडापाव फ्री.
एक वर
तू बाई लवकरच लवकरच सेटर खाली करायला लागल.
खराब झाले वाटतं.
तू दे रे औषध
आता आम्ही पण काला झाले, यांना पण काला करतो.
दिसतंय का गोरा कुठं? आम्ही कुठं काला?
सर्व काले होणार.
गोरा दिसतोय कुठं?
बघ ना.
नाही गोरा.
ए काले काले पागल.
गोरा आहे ह्यो.
कोणला गोरा व्हायचा असेल यो कलर लावा.
कसं होतं दिसताना फक्त.
बरोबर आहे क्या?
माईक घसरून गेला. हे बघा ते.
बस बस आता टिकली नाही.
टीका लाव, टीका लाव.
हा
हे, आशा बोलतो आग होतो बोलतो.
या हे तुझी केसा कलर करून आलता का?
नाही, ती केसर नव्हती ना.
याला द्यायला लागेल ना.
फायनली थोडासा येल्लो कलर देऊन भारी बनवले मला. आवरा भारी दिसतो मी.
बघू बघू. गयो गयो.
ए पत्या इकडे ना, पत्या इकडे इकडे बघ ना.
लाल टिकली म्हणजे डेंजर.
तर इमोजी नाही का? आता आमच्या इकडे होली गेलून झाली आहे आमची. आता आम्ही निघालोय सर्व मस्त. प्रत्येकाला माखवायला जातो. आता पहिली बारी आहे मिलिंदाची, आता मिलिंदाला माखवायला जातो.
रोशनिया रोशनिया कलर फेक.
जशा आम्ही काले झालेलो तसं आता मिलिंदाला पण पूर्ण काला करून टाकता. दाखव रे पिक्या इकडे बघ. तेव्हा असा या पिक्याला पिक्या काला आहे ना, हा तुला ओळख ते तू कचवा आहेस, यो काला कचवा आहे.
हॅलो गाईज, मी तुम्हाला ओळख, तुम्ही मला ओळखता का? नाही कोण. हा काला कसं आणि ह्यो मागचा मंगळूर आहे.
तसं आता मिलिंदाला पण चांगला माखवू आपण. चला भेटूया पुढं.
साधा का साधे?
आता भावी नगरसेवकला आता काला नगरसेवक आम्ही करतोय, फुल माखवतोय.
थांब थांब इकडे. बाबा बाबा त्याला वास बघ. मस्त आहे.
काय नाही बरोबर आहे. टँगो चार्ली बनव. ए मिलिंदाला टँगो चार्ली बनव.
नाही बरोबर मार लावले मी निदाम.
अवधूत येतोय का यान तुला लोलू?
ए ए ए ए, ए, इकडं मागणं पण जाऊ, इकडं मागणं गेलास ना तिकडे निघता येईल.
हा असं आहे का? आता अवधूतला बघ फुल.
इकडे लोलो आहे.
चला ए रोहित अवधूत लँड लोलू.
दे इकडे.
हा जा ना, जा ना, जा ना. ए याला पण रोहित काला कर आता. चष्मा काढ, चष्मा काढ. मिलिंदा
काय करतोय? ए, ए, नाही, नको, नको.
ये तो जरुरी है, ये तो जरुरी है.
ए रोहित जा, रोहित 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 ए रोहित जा, मी चप्पल करता माझी.
पकड. सगळ्यांना मजा आली तिकडे.
अवधूत कसं वाटलं तुला?
आता मिलिंदाला पण माखवले फुल. आता चाललोय गोचूच्या इकडं. गोचूला पण पुन्हा माखवतो. फोन करतोय, फोन नाही उचलत आहे, म्हणून डायरेक्ट आता याच्या घरीच जातो.
ऐक ना, मी मी त्या पोरीला बोललो हॅपी होली. जर का मी तिला उद्या बोललो मी तुला काल हॅपी होली बोललेली, ती बोलल मी तुला ओळखतच नाही.
हा मग तुला कसा ओळखेल भाई, काला डाकू तू. ठीक आहे, आता आम्ही वेस्ट इंडिजच्या टीम मध्ये खेळणार आहोत. रोहित, रोशन्या, ठीक आहे, मी, प्रथमेश, हर्षल आणि पत्या.
झाली आपली टीम, एकच टीम आपण डायरेक्ट.
एकच टीम. फक्त त्यांचं घेऊ दोन तीन प्लेअर जाऊ दे त्यांना, म्हणजे कसा काही वाटला ना भजन तर यायला रडत बसतील ते पण, म्हणून आता आम्ही त्यांना पण घेऊ.
त्यांना वाटेल ना.
चला आता भेटतो पुढं. आमचा गावदेवी मंदिर, आमचा गावदेवी मंदिर.
गावदेवी माते की
जय. गोचू बेटा तू तो अभी गया. आलोय आता गोचू यांच्याकडे. आता गोचूला भाई काही खरा नाही. आता गोचू जाम चिकना असेल, याला केमिकलच लावू डायरेक्ट, निघालाच नको दहा दिवस तरी कलर. आता एंट्री करता हो. आता आल्या गोचूच्या लिफ्ट मध्ये.
त्याने बघ का गेला इकडे बघ ना, याने का गेला पिकेनी हे बघ
मी नाही मी नाही
अरे काय जरूरत आहे आता, किती वेळ लागेल आपल्याला पोहोचायला?
कर कॅन्सल, कर कॅन्सल.
कवा ना सुधारणार, म्हणून मी यांना इकडे घेऊन येत नाही कधी. तो गोचू पण कधी यांना घेऊन येत नाही.
आता गोष्टीचीच बारी आहे.
सर्वांचा चेहरा बघा आता, बघ सर्व हँडसम दिसतात रे.
दाखव ना.
सर्वांचे लग्न करायचे अन पोरी बघा.
कलर कलर हेच राहील.
पहिला याचा लगीन करायचा, ह्याला पोर दाखवा.
थांब ना, शांत बस ना जरा. गोंगाट नको ना नुसतं.
लाजला लाजला, ग्लो बघा तोंडावर, ग्लो बघा.
हा तो एजंट एजंट नुसता हैराण करील मला फोन करून करून.
आवरा आवरा गोरा कसा झाला का तू?
कवा बिर्याणी येतो दिसतो आपण.
पण सर्व यायला नव्हता, याला खेचा घरांच्या बाहेर खेचा. हे काय आहे काकू? काकू तेल वगैरे नाही का? तेल.
काकी हॅपी होली.
हॅपी होली काकू. थांब रे, मला पण दे जरा.
काका हॅपी होली.
काकू हॅपी होली.
काकाला सांग काका.
काका तुम्हाला पण हॅपी होली. थोडे पुढे वा, पुढे या, पुढे या तुम्ही आता जरा. थोडे थोडे घ्या, थोडे घ्या आता. हॅपी होली काका. चला बाई, ए याला रिफ्यूज एरियामध्ये घेतल्या ना. ए दरवाजा खोल. येत नव्हता इकडे बघा याला रिफ्यूज एरिया, रिफ्यूज एरियामध्ये. झोप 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 झोप. ए टी शर्ट बाहेर याची. फोन करता फोन उचल नाही आमचं यो.
मोठा झाला.
मारना टी शर्ट.
नको रे नको.
आम्हाला काय मागवशील आम्ही बघ किती.
बाबा
ये भगवान क्या जुल्म है.
नशीब थांब जरा, तुला अजून त्यात तेल बिल आता त्यांनी काही बी मिक्स करायचा आता. रडका रडका यो रडका. Happy Holi, happy Holi, happy Holi. I love you, I love you, I love you, I love you, I love you. करा ब्रश करा या. अरे दे ना याला. ए. हे मशरी दे याला कशाला. जा ना, जा ना, जाऊ ना तुम्ही पण घ्या ना याला. तुमच्या मित्राला मरतोय हो, मारा याला जाम लगेच. पहिचान कोण. आणि आता आपल्यासोबत गोचू पण जॉईन होले. लपतो तो, त्याला पक्का काला गेले ना म्हणून लपतोय. तुम्हाला बघायला भेटेलच त्याला. दाखव रे गोचू, एक स्माइल दे ना.
चला आता बघू पुढे कोणला मागवाचा. फिरूया नैन्याला. नयनला नको रे. प्रतीक संचा मित्र भेटले इथं. येशील येशील तू ब्लॉग मध्ये येशील. याला पण टँगो चार्ली बनवले. जाम ऊन पडतं, थोडी लस्सीचा आनंद घेतो.
लस्सी.
लस्सी. तू काय रे?
दादा घ्या दोन लस्सी.
तर आता सर्वांना माकून फायनली आल्या घरा आणि ऊन पण जाम पडतं, आता कंटाळा आला. ह्यो कलर पण आता मेन निघल का नाही ते आपण बघायचा. असा घरा जाऊन घास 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 करायचा आता. तर आता जातो घरी. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.